शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना लाल कांद्यामध्ये पुनर्लागवडीनंतर ऐंशी ते नव्वद दिवसात चांगलं हार्वेस्टिंग करण्यासाठी, चांगलं टनेज मिळवण्यासाठी आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय लाल कांद्यामध्ये पुनर्लागवडीनंतर पहिल्या पन्नास दिवसामध्ये कोणत्या फवारण्या आणि कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं. आपण एक गेल्या आठ नऊ दिवसापूर्वी लागवड केलेल्या पुनर्लागवडीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. तिथं ड्रिपचा वापर आपण केलेला आहे. ठिबक सिंचनच्या माध्यमातून इथं काय फवार म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे आणि मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, चांगल्या पद्धतीमध्ये कांद्याचं उत्पादन पहिल्या ऐंशी नव्वद दिवसामध्ये लागवडीनंतर आपल्या हातात कसं मिळालं पाहिजे, टनेज चांगलं कसं मिळालं पाहिजे, त्यासाठी लागवडीनंतर पुनर्लागवडीनंतर आपल्याला जर ड्रिपचा माध्यम असेल, अशा पद्धतीने बघताय तुम्ही ड्रिप सिंचन ठिबक सिंचन असेल तर त्या ठिकाणी पहिलं नवव्या दहाव्या दिवशी ड्रिपमधून एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन आणि पाचशे ग्रॅम रिडोमिल गोल्ड हे अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे. आणि त्याच दरम्यान पहिली फवारणी आपल्याला करायची आहे दोनशे लिटर पाण्यामधून गच्च फवारणी, अगदी गच्च असा या बेडवर असेल अगदी गच्च फवारणी करायची. नीट लक्षात घ्या, मी दाखवतोय तुम्हाला या ठिकाणी अशी गच्च फवारणी करून घ्यायची. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो, एकरी दोनशे ते तीनशे लिटर सुरुवातीला पाणी गेलं पाहिजे. दोन तीन चार पंपाने होणार नाही, दोनशे लिटर पाणी गेलं पाहिजे. कमीत कमी दहा पंप गेले पाहिजे. चांगली गच्च फवारणी करून घ्यायची. मेरिऑन दोनशे लिटरला ऐंशी मिली, दोनशे लिटरला ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, कॅमेरामॅन इकडे बघ, लोकांना कांदे लावलेले बघायचे नाही. काय डॉक्टर किसानच्या माध्यमातून काय मार्गदर्शन देत आहे ते सांगत असताना जरा कॅमेरामॅन लक्षात ठेव. हजारो वेळा तुम्हाला सांगितलं की शेतकऱ्यांची सेवा करत असताना डॉक्टर किसानच्या माध्यमातून आपल्याकडून कुठलीही चूक होता कामा नये. तुला हजार वेळा सांगतोय की अशी लागवड केल्यानंतर हे ड्रीप दाखवतोय, इथं ड्रिपचा पहिला ऍप्लिकेशन आपल्याला गेलं पाहिजे. एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन, पाचशे ग्रॅम रिडोमिल गोल्ड किंवा पाचशे ग्रॅम बावीस टीन. त्यानंतर आपल्याला गच्च फवारणी, गच्च म्हणजे अशी गच्च केली पाहिजे की बुडापर्यंत इथं ओलं झालं पाहिजे. आता हे लागवडीनंतर हे बघा, हे मुळं आपल्याला त्या ठिकाणी कुजले नाही पाहिजे. इथं आपल्याला कांडी पुढच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये चांगली भरगच्च दिसली पाहिजे, कांदा पाथीवर आला पाहिजे पंचवीस तीस दिवसामध्ये. मेरियन टचअपचा स्प्रे झाला, सहा ते सात दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. जवळजवळ वीस बावीस पंचवीस दिवसाचे कांदे होतील त्यावेळेस तुम्हाला मावा असेल, या गाभ्यामध्ये मावा असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, पांढरा पांढरी माशी असेल इथं येऊ नये म्हणून कीटकनाशकची फवारणी करत असताना तुम्हाला दोनशे लिटरला बायोडी धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन दोनशे लिटरला अडीचशे मिली त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे ॲसिफेट दीडशे ग्रॅम आणि बावीस तीन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर पुढचा स्प्रे चाळीस पंचेचाळीस दिवसाला तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच वेळेस खताचा डोस देत असताना खताचा डोस देत असताना एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस आणि त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची पाचशे लिटर पाण्यातून एकरी गच्च फवारणी करायची फोर स्ट्रोक पाच लिटर. गेल्या चार वर्षापासून अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उन्हाळ कांदा असेल, तुमचा रांगडा कांदा असेल, तुमचा लाल पोळ कांदा असेल, गावठी कांदा असेल, लाल पोळ कांदा असेल, पावसाळी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भाषेमध्ये त्या ठिकाणी सांगितलं जातं. तिथं तुम्हाला चाळीस पंचेचाळीस दिवसाला एकरी पाचशे लिटर पाण्यामधून पाच लिटर फोर स्ट्रोकची गच्च फवारणी करायची. त्याच्या अगोदर चार पाच दिवस तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे खताचा डोस घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शेवटच्या तीन फवारण्या कांदा फुगवणीसाठी, लस्टरसाठी, वजनासाठी कोणत्या करायच्या त्याच्यासाठी चॅनलला गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघायचा असेल, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, नाही केला तरी पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी पाठीमागचा नाही बघता आला तरी तुम्हाला पंचावन्न ते ऐंशी दिवसात या पंचवीस तीस दिवसामध्ये कोणत्या दोन ते तीन फवारण्या करून कांद्याची साईज, कांद्याचं वजन आपल्याला फास्ट मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.